मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. जर आवाज येत असेल तर एकदा साऊंड ओके अशी कमेंट द्या. आणि सर्वप्रथम माझ्या सगळ्या लाडक्या बांधवांना, मराठी बांधवांना नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे जे 2021 हे जे वर्ष आहे तर ह्या वर्षामध्ये आपल्याला खूप मोठा पैसा मार्केटमधून कमवायचा आहे. सगळ्यांनी एक टार्गेट सेट करा की 2021 मध्ये 2 लाखाचा पोर्टफोलिओ बनवायचा, 5 लाखाचा बनवायचा, 50 लाखाचा बनवायचा, 2 कोटीचा बनवायचा. जे काय तुमची कॅपॅसिटी आहे, कारण प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते, पण ह्या वर्षी आपला मोठा पोर्टफोलिओ मार्केटमध्ये तयार झाला पाहिजे. शेअर मार्केटचा एक चांगला सातबारा, एक सायझेबल सातबारा आपला तयार झाला पाहिजे. 25 लाख, 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी, 5 लाख, 10 लाख जे काय असेल तो एक चांगला सातबारा 2021 मध्ये आपला शेअर मार्केटचा तयार झाला पाहिजे. अशा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मित्रांनो आपल्या ह्या ट्रेनिंगची सुरुवात करतो. तर एकदा कुठल्या जिल्ह्यामधून व्हिडिओ लाईव्ह पाहत आहात तर तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि नवीन जे मित्र असतील आपले नवीन बांधव, मराठी बांधव जे आज फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, तर अशा लोकांना सांगतो, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आपलं फ्री ट्रेनिंग असतं. तर ह्या फ्री ट्रेनिंगचा मित्रांनो बेनिफिट घेण्यासाठी आपल्याला 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार डेली बेसिसवरती मी लाईफ टाईम कमिटमेंट केलेली आहे की आपल्या मराठी माणसांसाठी मराठीमध्ये 8 ते 8:30 मित्रांनो ट्रेनिंग घ्यायचं. मागच्या आठवड्यामध्ये थोडंसं ट्रेकिंगला गेलो होतो, तर थोडंसं इथे एक झाडाचं खोड लागलं होतं माझ्या थोडंसं फेसवरती, तर त्याच्यामुळे मित्रांनो थोडंसं मागच्या आठवड्यामध्ये लाईव्ह येता आलं नाही, त्याबद्दल सगळ्यांनी माफ करावं. पण मित्रांनो आपल्याला काहीही न करता न चुकता आपल्याला 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार मित्रांनो हे फ्री ट्रेनिंगला सगळ्यांनी उपस्थित राहायचंय असं नवीन मित्रांना सांगतो. आणि बाकीच्या लोकांनाही सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या ह्या ट्रेनिंगची मित्रांनो आपण सुरुवात करूयात. आजचा टॉपिक आहे, मी आजच्या टॉपिकमध्ये का सांगितलंय, आजचा टॉपिक मी वर्षाच्या सुरुवातीलाच का घेतला, कारण हे जे आजचे कंटेंट आहे, आजचा जो विषय आपला हा खूप महत्वाचा आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही मार्केटमध्ये काम केलं मित्रांनो तर तुमचं भले तुम्ही मार्केटमध्ये नवीन असू द्या, प्रत्येक माणूस हा मित्रांनो शेअर मार्केटमधून खूप चांगला आणि मोठा पोर्टफोलिओ, मोठी संपत्ती कमवू शकतो. हे 5 पॉईंट आपण आज पाहणार आहे. व्हिडिओचा टायटल आहे शेअर मार्केटमधून पैसे कमवण्याचे, तुम्ही 5 रहस्य सुद्धा म्हणू शकता ह्या गोष्टींना. खूप सिंपल गोष्टी आहेत, पण ह्या गोष्टी जर 5 गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर मित्रांनो मार्केटमधून तुम्ही तुमचा लॉस होणार नाही. हे सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्वाची गोष्ट मी जे सांगतोय ह्या पॉईंट जर तुम्ही फॉलो केले तर मार्केटमध्ये लॉस होणार नाही आणि हळूहळू आपला पोर्टफोलिओ जो आहे, इक्विटी मधले आपली जे इन्व्हेस्टमेंट आहे तर हळूहळू टप्प्याटप्प्याने मोठ्या प्रमाणावरती जाईल आणि दरवर्षी 25 लाख, 50 लाख, 1 कोटी फक्त प्रॉफिट झाला पाहिजे आपला, इन्व्हेस्टमेंट सोडून द्या, प्रॉफिट इथपर्यंत आपला पोर्टफोलिओ मित्रांनो मार्केटमध्ये जाऊ शकतो. तर त्या विषयांवरती आपण डिस्कशन करणार आहोत. सगळ्यात पहिला पॉईंट मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये पैसे कमवायचे असतील, शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला मोठं बनायचं असेल तर सगळ्यात पहिला पॉईंट, जितक्या लवकर होईल आयुष्यामध्ये तितक्या लवकर सुरुवात करा.
कारण काही लोक ऐकतात, ठरवण्यात 5 वर्ष घालवतात आणि मग इम्प्लिमेंट करायला अजून इन्व्हेस्टमेंट करायला 5 वर्ष घालवतात. मित्रांनो, जितक्या लवकर सुरुवात करता येईल आयुष्यामध्ये तितक्या लवकर सुरुवात करा. मी तर म्हणेल आजच सुरुवात करा, ज्यांनी अजून सुरुवात नाही केलेली पोर्टफोलिओ बनवायला. फक्त ट्रेडिंग बिडिंग करायचं, घ्यायचं विकायचं हे मुद्दा सोडून द्या. माझं म्हणणं असतं आपला शेअर मार्केटमध्ये मोठी संपत्ती झाली पाहिजे, ह्या मुद्द्यावरती माझा जास्त भर असतो. फ्युचर ऑप्शन खेळत बसण्यापेक्षा जर पोर्टफोलिओ बनवायला जर आपण फोकस केला तर 2-5 वर्षामध्ये मित्रांनो पैसा आपल्यासाठी काम करेल, आपल्याला पैशांसाठी काम करायची गरज लागणार नाही. हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे लक्षामध्ये. तर जितक्या लवकर कमीत कमी वयामध्ये स्टार्ट करा. जे काय आज वय आपलं, एक दिवस सुद्धा वाया घालू नका, कारण वय तर पाठीमागे घेऊन येता येणार लक्ष नाही. चला मला तुमचं एज टाका चॅटबॉक्समध्ये कमेंट करून, तुमचं वय काय मला लक्षात येईल की ऍव्हरेज किती वयाची लोक आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत असतात. एकदा मला जरा तुमचं एज, तुमचं काय एज आहे आत्ताचं ते मला चॅटबॉक्समध्ये सगळ्यांनी टाईप करून टाकायचंय, म्हणजे माझ्या लक्षात येईल की कोणत्या एजचे लोक आहेत आणि आपल्याला कशा पद्धतीने आणखीन पुढे जाता येईल. तर मित्रांनो वय भले तुमचं 20 असेल, 25 असेल, 50 असेल, 30 असेल, 40 असेल, 60 असेल. 60 वर्षाचा माणूस देखील मित्रांनो KFC 65 वर्षाच्या व्यक्तीने सुरू केलंय. आता काही लोक म्हणतील सर आम्ही 50चे झालो, 60चे झालो. काळजी करू नका, तुम्ही पण लवकर आज सुरुवात करा पोर्टफोलिओ बनवायला. आलं लक्षामध्ये? महत्वाचा मुद्दा काय आहे, आयुष्यामध्ये लवकरात लवकर आपण सुरुवात केली पाहिजे. पहिला मुद्दा, नोटपॅड पेन घेतलं का सगळ्यांनी? आणि माझ्या लेक्चरला बसताना सगळ्यांनी वही आणि पेन, सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30, 4 दिवस अर्धा अर्धा तास, आठवड्यात 2 तास वेळ काढायचा आहे फक्त. वही पेन घ्यायचंय आणि लिहून घ्यायचे सगळे मुद्दे. आलं लक्षामध्ये? आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा मित्रांनो, चला घ्या वही पेन घ्या. ज्यांच्याकडे वही पेन नाहीये 1 मिनिटामध्ये वही पेन घ्या, सगळ्यांना हे सगळ्या गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत. चला बघा, म्हणजे प्रत्येक एज ग्रुपच्या आपल्याला 40चा व्यक्ती दिसतोय, 30चा दिसतोय, 64, राहुल सराटे सर 64 वर्ष वय. राहुल सर धन्यवाद आणि तुमच्यासाठी तुमचं अभिनंदन. 64 वर्ष वय असताना सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघतायत. अजून कोणतरी एक व्यक्ती 60 वर्ष वयाची होती. चला पटापट 57 वर्षाच्या वयाची व्यक्ती आपल्या सोबत आहे. खूप फास्ट हे स्क्रोल होते त्याच्यामुळे मित्रांनो मला हे करता येत नाहीये. चला 58 वर्षाची व्यक्ती आहे विकास सर, धन्यवाद विकास सर तुमचे आणि तुमचंही अभिनंदन. 60, 65, 64 वयाची व्यक्ती देखील मित्रांनो आपल्यासोबत लाईव्ह आहे आणि 20 वर्ष वयाची व्यक्ती देखील आपल्या 63, कोण आहे 63? प्रकाश दळवी सर. प्रकाश दळवी सर अभिनंदन तुमचं. ह्या वयामध्ये तुम्ही बघताय व्हिडिओ आणि ह्या वयामध्ये तुम्हाला काम करण्याची इच्छा आहे मार्केटमध्ये, तुमचंही अभिनंदन. चला तर मित्रांनो म्हणजे प्रत्येक एज ग्रुप, प्रत्येक क्रायटेरिया, फक्त आज सुरुवात करा, लवकर सुरुवात करा हे म्हणायचंय. सगळ्यात पहिला शेअर मार्केट मधला मंत्रा लॉंग सक्सेस कमवण्याचा, पैसा कमवण्याचा, हे रहस्य तुम्ही म्हणू शकता. सगळ्यात पहिलं रहस्य आहे त्यातलं, आयुष्यामध्ये लवकरात लवकर मार्केटमध्ये लॉंग टर्म मध्ये इक्विटीमध्ये सातबारा बनवायला सुरुवात करा. लिहिलं पहिलं वाक्य, यस अशी कमेंट करा. पहिलं सिक्रेट लिहिलं का, यस अशी सुरुवात करा. आणि हे खरंच सिक्रेट आहे, कारण लोकांना माहिती असून हे लोक इम्प्लिमेंट करत नाहीयेत. चला लिहा, पहिलं लिहिलं यस अशी कमेंट करा. पहिलं लिहून झालं का यस अशी कमेंट करा. दुसरा मुद्दा असा आहे, जास्तीत जास्त दिवसांसाठी लॉंग टर्म साठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहा. लगेच 100चा 200 गेला, 500चा 1000 गेला, लगेच किंवा 500चा 600 गेला, 100 रुपयाचा 120 गेला, लगेच प्रॉफिट बुक करू नका. हॅलो, आपण जे शेअर घेतो ना, आपले शेअर लॉंग टर्म साठी घ्यायचे. मी तर ठरवलंय, मी मी म्हणतो, म्हणजे मला बरेच लोक म्हणतात सर तुम्ही कधी विकणार? मी सांगतो, मी तर काय सेलचं बटन दाबणार नाही. हॅलो, मी काय सांगतो, मी स्वतः तर काही सेलचं बटन दाबणार नाही, माझा मुलगा दाबेल नाही दाबेल मला माहिती नाही. सेल हा वॉरन बफेटने मित्रांनो 75 वर्ष 70-80 वर्ष झाले घेतलेले शेअर विकलेच नाहीत. आलं लक्षामध्ये? तुम्ही म्हणाल सर मग विकायचं नाही, मग तुम्ही आपण खायचं काय? अहो आपण जॉब करतोय, बिझनेस करतोय, आपल्याला त्यातून पैसे मिळतात ना, आपण घेतलेला सातबारा विकायची काय गरज आहे? शेअर्स हे वेल्थ क्रिएशन साठी आपल्याला हे शेअर्स वापरायचे. हा, तुम्हाला वाटलं मोठं एन्जॉय करायचं आहे, काहीतरी मोठं काम करायचंय, त्यावेळेस काही प्रमाणामध्ये शेअर्स विकले तर हरकत नाही. बाकी तुम्ही डिव्हिडंड बोनस वरती जगू शकता, किंवा तुम्हाला वाटलं थोडंसं प्रॉफिट आहे, गरज आहे, त्यावेळेस विका. हॅलो, गरज आहे त्यावेळेस विका, काय काळजी नाही. पण प्रॉफिट बुक करण्यासाठी शेअर कधीही विकायचे नाहीत. हॅलो, लक्षात आलं? गरज असेल, पैशांची गरज आहे, पैशाची कमतरता वाटतीये, त्यावेळेस जरूर शेअर विकायचे, जेवढी गरज आहे तेवढेच क्वांटिटी विकायचे. पण प्रॉफिट बुक करण्यासाठी घेतलेले शेअर्स आयुष्यामध्ये विकायचे नाहीत मित्रांनो, हे लक्षात घ्या. म्हणून मी सांगत असतो की मी जे शेअर घेतलेत, माझा जो पोर्टफोलिओ आहे, मी तरी आयुष्यामध्ये देव नको अशी वेळ हो, पण जोपर्यंत अशी वेळ येत नाही तोपर्यंत सेलचं बटन मी प्रॉफिट बुक करणार नाही. मी माझा तो सातबारा बनवलेला आहे. मी माझ्यावरून का उदाहरण देतो मित्रांनो, कारण ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या तुम्हाला सांगायच्या त्या तुमच्या इथपर्यंत आतमध्ये गेल्या पाहिजेत, बरोबर का नाही? अशा आणि माझं म्हणणं असतं आपल्या लोकांना जितक्या सोप्या भाषेमध्ये जितकं समजल असं मी सांगायचा प्रयत्न करतो, बरोबर का नाही? आपले व्हिडिओ कशा वाटतात सगळ्यांना एकदा इंटरेस्टिंग अशी कमेंट करा. आणि 500 प्लस लोक लाईव्ह आहेत, प्रत्येकाच्या 500च्या 500 मला लाईक आल्या पाहिजे. प्रत्येक मित्राला विनंती आहे, व्हिडिओचं लगेच लाईक बटन क्लिक करा आणि तुमचं प्रेम द्या जरा. लाईक बटन लाईव्ह मध्ये लाईक आलं तर थोडंसं बरं वाटतं. आणि नवीन लोकांनी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती प्रेस करा, कारण नंतर विसरून जातो आपण. ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या चॅनलवरती आपण खूप महत्वाच्या गोष्टी मार्केटबद्दल शिकणार आहे. खूप पॉवरफुल आणि स्ट्रॉंग नॉलेज मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्ये ह्या चॅनलवरती आपल्याला मिळणार आहे. तिसरा मुद्दा, पहिला मुद्दा लिहिला, कमीत कमी वयामध्ये सुरुवात करायची, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे जास्तीत जास्त दिवसांसाठी, जास्तीत जास्त वर्षांसाठी इन्व्हेस्टमेंट करायची. हॅलो, काय म्हणलं मी? जास्तीत जास्त दिवसांसाठी, जास्तीत जास्त वर्षांसाठी, लॉंग टर्म साठी. जोपर्यंत गरज पडत नाही तोपर्यंत शेअर विकायचे नाही, जोपर्यंत गरज पडत नाही तोपर्यंत शेअर विकायचे नाही. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, दर महिन्याला जास्तीत जास्त पैसे इक्विटीमध्ये लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्ट करायचे. दर महिन्याला जास्तीत जास्त अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायची. हॅलो, नुसते आता मला सांगा, आपण जर 2 आणि 5,000 आणि 1 आणि 2,000 इन्व्हेस्ट करत बसलो तर कधी पाय मोठा श्रीमंत होणार आहे आपण? मला सांगा तुमची वर्षाला किती उत्पन्न मिळायची अपेक्षा आहे? चला प्रत्येकाची, सर वर्षाला एवढं आपल्याला उत्पन्न मिळालं म्हणजे मी समाधानी राहील. शेअर मार्केटमधून वर्षाला एवढं एवढं मला प्रॉफिट जर मिळालं तर मी समाधानी आहे, मला तेवढं ओके माझ्या कुटुंबासाठी. तर सांगा मला, तर मला पैशांसाठी काम करायची गरज लागणार नाही. वर्षाला जर सर मला एवढे पैसे मिळाले, एवढं प्रॉफिट झालं तर मला पैशांसाठी काम करायची गरज लागणार नाही आयुष्यामध्ये, 5 वर्षानंतर, 2 वर्षानंतर, 10 वर्षानंतर. तुमची काय अपेक्षा आहे? आपल्याला किती पैसे वर्षाला मिळाले पाहिजेत प्रॉफिट? चला प्रत्येकाने कमेंट करायचंय, प्रत्येकाची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, प्रत्येकाची कमेंट मला आली पाहिजे. तुमची काय अपेक्षा आहे दर महिन्याला, तुम्हाला दर वर्षाला, वर्षाचा हिशोब, महिन्याचा नाही सांगत, वर्षाला किती प्रॉफिट झाला पाहिजे तुम्हाला, अशी तुमची अपेक्षा आहे. चला पटापट कमेंट करा, प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे, प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. वर्षाला तुम्हाला किती प्रॉफिट झाला पाहिजे? प्रज्वल 40 करोड नाही मिळणार प्रज्वल तुला वर्षाला, तुला 40 करोड तुला वर्षाला कमवायचे, तुला इन्व्हेस्टमेंट किती करायला लागेल तुला हे कळतंय का? प्रॅक्टिकली गोष्टी टाका, उगाच हवेतल्या कमेंट करत नका जाऊ. आलं लक्षामध्ये? हवेतल्या कमेंट करू नका उगाच, जे प्रॅक्टिकल आहे त्या गोष्टी करत जा, उगाच काहीतरी टाइमपास म्हणून टाकत नका जाऊ. 40 करोड जर टाकायचे म्हणलं तर 200 कोटीची इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, आहे का? उगाच काहीतरी जे प्रॅक्टिकल आहे तेच गोष्टी आपण टाकलेल्या बरं असतं मित्रांनो, हे लक्षात घ्या. उगाच फालतूगिरी करून उपयोग नाहीये. वर्षाला मी म्हणतो जेन्युइन किती प्रॉफिट पाहिजे ते कमेंट करा सध्याच्या लेवलला. बघा 5 लाख, 6 लाख, 20 लाख, बरोबर का नाही? आता मला सांगा, आता तुमच्याच कमेंट आहेत की वर्षाला पण 10 लाख पाहिजे, वर्षाला 2 लाख पाहिजे. आणि मित्रांनो तुम्ही जर 2,000 जर महिन्याला टाकले मार्केटमध्ये तर जमणार आहे का? हॅलो, 2-5 हजार रुपये टाकून जमणार आहे का? जितकी ज्याची जितकं शक्य आहे तितकं टाका. मित्रांनो तुम्हाला सांगतो, म्हणजे समोर बसलोय, खोटं नाही सांगत, माझा जो इन्कम आहे महिन्याला त्यातला मी जवळपास 98% इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करतो, कारण मला 2 ते 3 टक्क्यामध्ये माझा भागतो खर्च महिन्याचा. 2 ते 3% इन्कम मध्ये माझा महिन्याचा खर्च भागतो. हॅलो, म्हणजे विचार करा तुम्ही, आपला लाईफस्टाईल पण अशी पाहिजे की कमीत कमी 50% महिन्याला जेवढं कमवताय ना त्यातले कमीत कमी 50% तरी इक्विटीमध्ये टाका, तर तुमचे मोठे पोर्टफोलिओ बनणार आहे. येते लक्षामध्ये? मग 25,000, 50,000, जर 1 लाख कमवत असाल तर 50,000 इक्विटी टाका. आणि हे लॉंग टर्म मध्ये, सेफ मध्ये कुठले शेअर घ्यायचे, काय करायचं मी सगळं तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका. कारण तुम्हाला म्हणजे ज्याला प्रूफ पाहिजे असेल ना मला भेटायला या, मोठी इन्व्हेस्टमेंट असेल विथ प्रूफ तुम्हाला दाखवतो मी किती इन्व्हेस्टमेंट करतो मी दर महिन्याला मार्केटमध्ये. लक्षात येते तुमच्या? म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की उगा 2-5 हजार करून काय पैसे मिळणार आहेत, वाढणार आहे. हा, ज्याची परिस्थितीच नाहीये त्यांनी 2,000 5,000 करा, ज्याचा पगारच 10,000 आहे त्याला 50,000 म्हणून उपयोग नाहीये, बरोबर का नाही? पण ज्याचा 50,000 पगार आहे त्यांनी कमीत कमी 15, 20, 25 हजार रुपये इक्विटीमध्ये दर वर्षाला दर महिन्याला टाकले पाहिजे, तरच मोठा पैसा बनणार आहे.
बरोबर का नाही? जेवढं लावणार आहे, जितकं लावणार आहे, जितकं पेरणार आहे तितकंच उगवणार आहे. एक पोतं पेरलं तर त्याच्या पट्टीमध्ये उगवणार आहे. 10 पोते पेरले तर काय होणार आहे? 10 पोतेचा उगवणार आहे. येत्या लक्षामध्ये. मग तुम्हाला जर जास्त उगवायची तुमची अपेक्षा आहे, तुम्ही जर कमेंट करताय तर ह्या गोष्टी मित्रांनो टाकणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. तितक्या प्रमाणामध्ये पण टाकणं गरजेचं आहे. मी तुम्हाला उगाच नाही सांगणार की 500 सुरुवात करा आणि 2 कोटी कमवा, 10 कोटी कमवा. हॅलो, लक्षात घ्या, त्याला मग 50 वर्ष लागतील आणि मग म्हातारपणी आपल्याकडे BMW Mercedes येऊन उपयोग नाहीये, बरोबर का नाही? पैसा पण आपल्याला लवकर 5-10 वर्षामध्ये कमीत कमी आपल्याकडे सायझेबल पोर्टफोलिओ झाला पाहिजे. 2 कोटी, 1 कोटी, 5 कोटी, 10 कोटी असे पोर्टफोलिओ सायझेबल झाले पाहिजे 5-10 वर्षामध्ये, तर पैसा आपल्यासाठी काम करणार आहे. मी जे सांगतोय वाईट वाटून घेऊ नका, प्रॅक्टिकल गोष्टी बोलतोय, बरोबर का नाही? तुम्ही म्हणताल सर 2000 लावल्यावरती किती बनतील, असल्या म्हणजे हवेतल्या गोष्टी नाही की 2000 लावून तुम्हाला 5 वर्षात तुम्ही लगेच 25 लाख महिन्या वर्षाला कमवणार, अशा गोष्टी नाहीयेत. जर मोठे पैसे पाहिजे असेल, वर्षाला जर 5 लाख 10 लाख कमवायचे असेल, 10 लाख लक्षात घ्या, मी एक सूत्र सांगतो, 10 लाख जर पाहिजे असेल तर कमीत कमी 40 ते 50 लाख इन्व्हेस्टमेंट पाहिजे. वर्षाला जर 10 लाख कमवायचे असतील तर 40 ते 50 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट पाहिजे. वर्षाला जर 20 ते 25 लाख रुपये पाहिजे असतील तर 1 कोटी इन्व्हेस्टमेंट पाहिजे. जेवढे वर्षाला पैसे पाहिजे ना त्याच्या 4 ते 5 पट इन्व्हेस्टमेंट पाहिजे. लिहून घ्या सूत्र, सूत्र लिहून घ्या, चला फॉर्म्युला लिहून घ्या, सगळ्यांनी फॉर्म्युला लिहून घ्या. जेवढा आपल्याला वर्षाला प्रॉफिट पाहिजे त्याच्या कमीत कमी 4 ते 5 पट आपली मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट पाहिजे. लिहून घेतलं का? एकदा यस कमेंट करा, खूप महत्वाचा मुद्दा आहे. लिहून घेतलं का? एकदा यस अशी कमेंट करा. प्रत्येकाने लिहून घेतलं का? यस अशी कमेंट करा, प्रत्येकाची यस कमेंट आली पाहिजे. वर्षाला जर आपल्याला जेवढी अमाऊंट कमवायची आहे, प्रॉफिट पाहिजे, त्याच्या कमीत कमी 4 ते 5 पट आपल्याला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. मग मला जर 10 लाख कमवायचे आहेत तर त्याच्या 4 ते 5 पट किती, तर 40 ते 50 लाखाची आपला इक्विटीचा पोर्टफोलिओ पाहिजे. हॅलो, प्रॅक्टिकली लक्षामध्ये आणि सेफमध्ये, लॉंग टर्म मध्ये सेफमध्ये मी काय काम सांगतो तुम्हाला, आपला सगळा कार्यक्रम एकदम सेफमध्ये असतो. मला आपल्या मराठी बांधवांचे मार्केटमध्ये पैसे लॉसमध्ये घालवायचे नाहीयेत. कुठलाही माणूस नाही सांगणार की RavindraBharti सरांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि लॉस झाला, असं म्हणता कामा नये. मी जे जेन्युइन गोष्टी आहेत त्याच गोष्टी तुम्हाला सांगणार मित्रांनो, कारण आपला म्हणजे आता जी गोष्ट सांगतो मला काही पैशांसाठी काम करायची गरज लागणार नाही, म्हणून तुम्हाला जे खोटं बोलायचं आणि काहीतरी सांगायच्या गोष्टी लक्षामध्ये. जिथे 1 रुपया पाहिजे होता तिथे देवाने ऑलरेडी 1000 रुपये दिलेले आहेत. आता ठरवलेलं आहे की स्वतःसाठी काम न करता पैसे मिळतात. एक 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 टक्का काम केलं ना मित्रांनो, मला 100% पैसे मिळतात, एवढा रिझल्ट मिळतोय. कारण काम त्याच प्रकारे आपण चांगलं काम केलं पाहिजे, त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आणि माझं म्हणणं असतं की आपल्या मराठी लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी व्यवसायात आलं पाहिजे, स्वतःचे व्यवसाय सुरू केले पाहिजे, आपल्या अजून 4 लोकांना रोजगार दिला पाहिजे, तरच आपला महाराष्ट्र पुढे जाणार आहे. बरोबर आहे मित्रांनो, लक्षामध्ये. आणि तरच हळूहळू आपला देश पुढे जाणार आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं, आपल्याला आपल्या समाजासाठी मित्रांनो काम करणं या ठिकाणी गरजेचं आहे. चला, 700 लोक लाईव्ह आहेत आणि 300च लाईक आहेत, बाकीचे 400 लोक विसरलेत अजून लाईक करायला. बाकीच्या 400 मित्रांना विनंती आहे की लगेच लाईक करा व्हिडिओ आणि लाईक करा, लाईक बटनवरती क्लिक करा. चला, आता पुढचा मुद्दा, 3 पॉईंट लिहिले सगळ्यांनी, 3 पॉईंट लिहिले का? आता चौथा मुद्दा, चौथा मुद्दा, 4 ते 5 वर्षामध्ये, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, लक्ष द्या. चौथा मुद्दा मी जे सांगतोय हा खूप महत्वाचा आहे. 4 ते 5 वर्षामध्ये मार्केट एकदा तरी 30, 40, 50% पडतं. हॅलो, 3 ते 5 वर्षामध्ये, 3 वर्षात पडेल, 4 वर्षात पडेल, 5 वर्षात पडेल, कधीही सांगता येत नाही. 3 ते 5 वर्षामध्ये मार्केट कधीतरी एकदा मोठा डीप देतं. काय देतं? मोठा डाऊन. आता बघा, कोरोनामुळे किती खाली आलं मार्केट, 50% मार्केट डाऊन आलं होतं. 12,000 निफ्टी 7,500, 40 ते 45% मार्केटने फॉल दिला, बरोबर नाही? असं दर 5 वर्षामध्ये, दर 4 ते 5 वर्षामध्ये, कधी 3 वर्षात होईल, कधी 4 वर्षात होईल, कधी 5 वर्षात होईल. तुम्ही 4 ते 5 वर्ष पकडा ऍव्हरेज. दर 4 ते 5 वर्षामध्ये मार्केट 30-40% डाऊन येतं. हॅलो, हे आणि ती संधी असते, लक्षात घ्या. मी सिक्रेट सांगतोय तुम्हाला, मी जे इम्प्लिमेंट करतो मित्रांनो, जे आहे ते रिअल प्रॅक्टिकल सिक्रेट सांगतो, कारण मला माहिती आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही पैसे कमवले, माझं कमी होणार नाहीये, हे लक्षात घ्या. मी अबेंडन्सवर आहे, देवाने एवढं दिलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या, सगळ्यांना पुरून उरेल एवढं दिलेलं आहे, एवढी संपत्ती आहे पृथ्वीवरती. पण आपली मेंटॅलिटी, आपले विचार संकुचित असतात, त्याच्यामुळे आपल्याकडे पैसा नाही आज. प्रॉब्लेम आपल्यामध्ये, पैसा खूप आहे मार्केटमध्ये, प्रॉब्लेम आपल्याकडे, आपले विचार छोटे आहेत, आपले माइंड नॅरो आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे पैसे येत नाही, हा प्रॉब्लेम आहे. लक्षात येत आहे? तर सांगायचं तात्पर्य काय की 4 ते 5 वर्षामध्ये मार्केट एकदा तरी मित्रांनो डाऊन येतं. मार्केट काय होतं, एकदा तरी मित्रांनो डाऊन येतं. हॅलो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे बाजूला काढलेले पैसे पाहिजे. 10% पैसा गोल्डमध्ये टाकून ठेवायचा. काय म्हटलं मी? 10% पैसा गोल्डमध्ये टाकून ठेवायचा. गोल्डमध्ये म्हणजे काय, फिजिकल सोनं नाही घ्यायचं, सोनाराची भरती नाही करायची जाऊन. कुणी सोनार असेल इथं, गोल्डचं दुकान असेल मित्रांनो माफ करा, म्हणजे काही सांगता येत नाही, कधी कधी अशी व्यक्ती असू शकते किंवा सोन्याचं दुकान असते, मी तुमच्या विरोधात नाहीये, पण आपल्याकडे जिथं लग्नाचं वगैरे दागिने लोक करणारच, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्यात पैसे नाही टाकायचे. गरज म्हणून आपल्याला दागिने वगैरे करा बिंदास, काय अडचण नाही, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्यात म्हणजे फिजिकल गोल्डमध्ये पैसे नाही टाकायचे. आपण कशात टाकणार? डिजिटल गोल्डमध्ये. HDFC गोल्डचा ETF घ्या, कुठला ETF घ्या, गोल्डमध्ये पैसे टाकायचे. डायरेक्ट सोनं, डिजिटल सोनं खरेदी करा ना, 1 रुपयाची घट नाही किंवा 1 रुपयाचा तोटा नाही. आपण फिजिकल सोन्यात पैसे टाकायला गेलो की करताना 10% जातात, मोडताना 10% जातात, किंवा विड्रॉल करताना 10% जातात मजुरी. गेले 20% इथं काय काय ठिकाणी तर 20% मजुरी आहे मोठ्या ब्रँडेड शोरूम मध्ये गेलं तर, जेवढं सोनं करू त्याच्या 20% मजुरी जाते. प्रॅक्टिकल विचार करणं, आपण थोडंसं डोळे उघडून काम करणं, हुशार राहणं आजच्या मार्केटमध्ये मित्रांनो गरजेचं आहे. जो हुशार असेल तोच टिकणार आहे आजच्या काळामध्ये. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर काय वाटतंय, मी जे बोलतोय ते तुम्हाला पटतंय का? एकदा यस अशी कमेंट करा. जो हुशार आहे तोच मार्केटमध्ये टिकणार आहे. आपल्याला हुशार बनणं गरजेचं आहे. आपल्याला एक एक रुपयाचा विचार करणं आजच्या काळामध्ये मित्रांनो गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. येते लक्षामध्ये? तर 4 ते 5 वर्षामध्ये मार्केट एकदा तरी डाऊन येतं मोठा. अशा वेळेस काय करायचं, समजा 50,000 इन्व्हेस्ट करायचेत ना महिन्याला, तर त्यातले 45,000 शेअर्समध्ये टाकायचे, इक्विटीमध्ये टाकायचे आणि 5,000 गोल्डमध्ये टाकायचे. म्हणजे दर महिन्याला आपण आपली जेवढी इन्व्हेस्टमेंट आहे त्यातले 90% इक्विटीमध्ये, 10% गोल्डमध्ये. आता हे 10% आपण कधी ठेवणार आहे माहितीये का? ही पुढची तयारी आपली, ही 10% इन्व्हेस्टमेंट जी आहे ही आपली पुढची तयारी आहे. कधीची तयारी? ज्यावेळेस मार्केट खाली पडणार आहे त्यावेळेस आपल्याकडे पैसे पाहिजे.
प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस मार्केट खाली पडतं त्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतात, बरोबर का नाही? आणि ज्यावेळेस मार्केट खाली पडतं त्यावेळेस आपल्याकडे माल पाहिजे इन्व्हेस्ट करायला, मोठा माल पाहिजे, मोठा पैसा पाहिजे इन्व्हेस्टमेंट करायला. येते लक्षामध्ये? तिथंच ती संधी असते. वर्षात पैसे डबल करायची ती संधी असते. हॅलो, 4 ते 5 वर्षामध्ये एक संधी अशी येते की वर्षात पैसे डबल होतात. एका वर्षात पैसे काय होतात? डबल होतात. कारण मार्केट 40, 50, 60% सुद्धा कधी कधी डीप देतं. व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. उद्या परत भेटू, उद्या परत भेटू रात्री 8 ते 8:30 या वेळेमध्ये. लक्षामध्ये? 8 ते 8:30 या वेळेमध्ये उद्या परत भेटू. आणि मित्रांनो, हे व्हॉट्सअपवरती हाय करायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये चारही नंबर दिलेले आहेत. आणि आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार प्रत्येकाने अटेंड करायचा आहे. ज्यांनी अजून अटेंड केला नाहीये त्यांनी आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार प्रत्येकाने आवर्जून अटेंड करायचा आहे. आणि जे नंबर आहेत चारही नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. व्हॉट्सअपवरती एकदा हाय करा. ज्यांच्या नंबर लिहून घ्यायला विसरले असतील, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये नंबर आहे, तर तो नंबर पहा आणि व्हॉट्सअपवरती हाय करा. चला उद्या परत भेटू मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, पुन्हा एकदा धन्यवाद, पुन्हा एकदा आभार. Thank you very much, all the best.